हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
जखमींना तात्काळ उपचारासाठी हलवडे येथे नेण्यात आले. दक्षिण पूर्व विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की रुलवरनाजवळ मुंबई-हावडा मेलचे सुमारे 18 डबे घसरले. अपघातात जखमी झालेल्या प्रवासींना बरामपूर येथे वैद्यकीय मदत घेऊन चक्रधरपूर येथे चांगले उपचार दिले जातात. बचाव कार्य सुरू आहे. स्थानिक प्रशासन अधिकारी म्हणाले की सेराईकेला खरसावा जिल्ह्यातील खरसावा ब्लॉकमधील पोटोबेडा येथे रेल्वे अपघात झाला. SERचे प्रवक्ते ओमप्रकाश चरण यांनी सांगितले की मालगाडीचा दुसरा डबा जवळच बेडवरून पडला असावा, परंतु दोन्ही अपघात एकाच वेळी झाले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. 16 प्रवासी डबे, एक पॉवर कार आणि एक पॅन्ट्री कार होती, असे ते म्हणाले. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर समीना रेहमान खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.